गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आजचा स्पेशल रविवार व्हिडिओ. खरं तर हे मीही रविवारची वाट पाहत असते की काय मिळणार असतं आपल्याला रविवारी. आणि रोज तर करत असतेच हे व्हिडिओ, पण एक तुम्हाला सांगू का की हे फक्त कुठंतरी वाचलं आणि काहीतरी पाहिलं आणि व्हिडिओ बनवला. काहीतरी एक्सपिरियन्स येतो त्या दिवशी, आदल्या दिवशी, आणि मग नंतर प्रकटीकरण केलं जातं. आता प्रकटीकरण होतं म्हणजे डोक्यामध्ये येणारे विचार. आता विचार कसे येणार, तर ते विचार लहानपणापासून, म्हणजे गर्भात आपण आईच्या असल्यापासून, आपल्या पिंडावर झालेल्या संस्कारापासून ते, म्हणजे तिथून ते आपण आत्ता आपलं वय आहे तिथंपर्यंत घडलेलो जो असतो, मग दृष्टिकोन असेल आपला, तसं एक व्यक्तिमत्व साकारलेलं असतं आणि त्या त्या व्यक्तिमत्वातून ते विचार पोहोचवले जातात. म्हणजे आपण एखाद्या घटनेकडे बघण्याचा दृष्टिकोनही कदाचित त्याच्यातून होत असेल. आणि कदाचित जरा पॉझिटिव्हिटी जास्तच किंवा आचरणातून आपण केलं की खूप परीक्षा घेतल्या जातात आणि मग तुम्ही आचरणामध्ये चुकला नाही किंवा तुमचं आचरण जर योग्य असेल तर नक्कीच तुमच्याकडून काहीतरी करून घेण्याची तयारी राहत असते. तर मला कदाचित देवाने आपल्याला स्वीकारलेलं असेल. माझ्या व्हिडिओची सुरुवात अशी होते ना, हळूहळू मग रंगत जातात विषय, मग रंगत जातात विषय. तर आज काय येणार आहे माहीत नाही. तर आज खरं इव्हेंट होती, आपली इव्हेंट होती आणि 11 वाजता इव्हेंट होती. आता ते कोणाच्या लक्षात येते की नाही माहीत नाही कसं आहे ते. परत एकदा ट्राय करते. 4 जणच झालेत फक्त त्याला, मी एक आणि 3 दुसरे असं. तर ते कसं आहे, तिथे ती लिंक क्लिक केली की तिथे एक स्टार दिसेल, ब्लूमध्ये असेल व येलोमध्ये असेल. तर तिथे स्टारला क्लिक केलं की मग ते स्टार म्हणजे चांदणी आहे, तिथे क्लिक केलं की तुम्ही ती इव्हेंट 11 वाजता जॉईन करू शकाल, आज 11 वाजता. ठीक आहे, जर होईल ते होईल, नाही झाले तर बघूया आपण व्हिडिओ. का रात्री 12 वाजता माझ्याकडून व्हिडिओ करून घेतला. माहीत नाही की असं का होतं आहे हे, मलाही एक्सपिरियन्स नव्याने येत आहेत, मलाही कळत नाही, हे सगळं नवखं आहे माझ्यासाठीही. तर आत्ता व्हिडिओ बनवताना एक मनात असं आलं की गावोगावी हनुमंतरायाची मंदिरं का दिसतात आपल्याला. तर त्याच्यावरून मग थोडासा विचार केला, विचार केला तर प्रत्येक गावात मंदिर असतं हनुमानाचं.
तर हनुमान रायाचं मंदिर असतं, तर श्रीरामांनी हनुमानाला वरदान दिलेलं आहे अमरत्वाचं. असे अजून एक 3 4 का 7 काहीतरी पुरुष अमर आहेत असं मानलं जातं आपल्या म्हणजे हिंदू धर्मामध्ये. आता फक्त हनुमान राया, हनुमानचं महत्त्व, हनुमान ही एक शक्ती, एक फक्त एकच देव आहे का तो हनुमान? नाही. आपल्यात तर 33 कोटी देव आपण मानले जातो. पण एक म्हणतो ना आपण की ते पूर्वी साधे लँडलाईन फोन होते, नंतर हळूहळू अँड्रॉइड आले, आता अँड्रॉइड आले, स्मार्ट आयफोन आले. एक्झॅक्टली तसं तसं तो जो फोन आहे ना, म्हणजे ती जी संस्था आहे किंवा तिथून पटकन म्हणजे एखादी जमीन असते तर तिथून पटकन पाणी लागतं, तर तसं ते तुम्हाला जे इप्सित साध्य करायचं आहे ना, तर त्या शक्तीतून तुम्हाला पटकन उत्तर मिळतं आहे, म्हणून त्यांची उपासना आहे. आता श्री श्री गुरुदेव दत्तांचं करतो आपण, ब्रह्मा विष्णू महेश तेही आहेत तिघं. तुम्हाला हवी ती उपासना, तुम्हाला हवं त्या देवाचं तुम्ही करू शकता. असं काही तुम्ही देवाची भक्ती करा आणि मग लगेच चमत्कार होईल असं काही नाही आहे. हनुमंतराय असो, गणपती असो, कुठलाही देव असो, सगळे देव कुठे अवतरित आहेत इथं. म्हणजे इथला मला कोणता देव आवडतो तर तो बघायला, इथला कोणता आवडतो, इथं कोण बसलाय तो बघायला आवडतो, तो तो समोर आहे, तर तो मूर्ती, मग ती मूर्ती पूजा, आणि म्हणून ते मूर्ती पूजेचे आपण पूजक होतो. तर आज व्हिडिओ बनवताना बऱ्याच गोष्टीच्यावर बोलता येईल आपल्याला. हनुमंतरायाचं मंदिर आहे, तर याच्यातून आपल्याला घेता येईल की हनुमंतराय ब्रह्मचारी, बरोबर. मग कदाचित असंही असेल दृष्टिकोन की गावातल्या लोकांनी छोट्या मुलांनाही वळण लागावं, शरीरयष्टी म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा साथीदार आपलं शरीर असतं, ते शरीर व्यवस्थित ठेवण्याचे संस्कार व्हावेत, मुलांनी रोज व्यायाम करायलाच हवा. आणि असं त्याच्यामागे त्याचं उद्दिष्ट आहे की हनुमानाचं मंदिरामध्ये मग बऱ्याच गोष्टीमध्ये आपण ते जोडलं जातं की बाबा चला मारुतीच्या मंदिरात आहे मी, मारुतीच्या मंदिरात आहे मी, उठसूट कुठं मारुतीच्या मंदिरामध्ये, असं पूर्वी. <coughs> मग ते गोडी लागणं, अध्यात्माची गोडी लागणं, मनावर संस्कारांची गोडी लागणं हा हेतू आहे की गावातल्या छोट्या छोट्या मुलांच्यावर वळण लागणं, म्हणजे तरुण पिढी निर्माण होणं. तर ते तसं तर आमच्या गावी एक आप्पा म्हणून आहेत, म्हणजे आमच्या घराशेजारीच आहे. तर मग ते ते व्यक्तिमत्व म्हणजे आमच्या पिढीला त्यांचं व्यक्तिमत्व, बरेच व्यक्तिमत्व आहेत, पण गावाचे आप्पा असं झालं ते. तर म्हणजे मला क्षण कुठले कुठले आठवतात, ते गावात दिंडी निघते तेव्हा आप्पांची भूमिका, आता आमचा अण्णा करतो, आप्पांचे काम अण्णा करतो, आता त्यांचा मुलगा करतो. पण ते त्यांची भूमिका म्हणजे त्यांच्या पिढीत, आमच्या पिढीच्या वेळी त्यांनी काय केलं, मग ते दिंडी नेताना मग सगळी ती मुलं एकत्र आणणार, मग ते नाचायला मुद्दाम ओरडून आवाज मोठा घाबरायचो आम्ही. मग ते करायला लावणं, मग नाचायला लावायचं ते दिंडीमध्ये रामकृष्ण हरी. अजून ते होळी असली की शिमगा, मग ते मोठ्याने ओरडा की सगळ्यांना सगळीकडे वरव्यापर्यंत, म्हणजे असं तिथं एक गाव आहे तिथपर्यंत ऐकायला गेलं पाहिजे वगैरे, असं बरंच. किंवा पारायण वगैरे असेल की मग तिथं हरिपाठाच्या वेळी हे करायला लावायचं. असं एखादी व्यक्ती गावात असते की जी लहानापासून मोठ्यापर्यंत प्रिय असते. तशी प्रत्येक गावात खूप व्यक्ती असतात. आमच्या गावात बऱ्याच व्यक्ती आहेत तशा, म्हणजे माहेरचं सांगते, सासरीही अशा व्यक्ती आहेत. आणि मग कसं होतं म्हणजे प्रत्येकाच गावात अशा व्यक्ती असतात. तर ही मुलं अनावधानानं घडवण्याचं काम यांच्याकडून होत असतं. तसं मी लग्नाच्या आधी एकतर म्हणजे काय कोणास ठाऊक, पण मी जेव्हा ग्रॅज्युएशननंतर एकतर फलटणमध्येच माझं 10वी ते ग्रॅज्युएशन झालं पोलीस कॉलनीमध्ये. आणि मग तिथं ती लिओ लायन्स क्लबचे हे लागायचे, कार्यक्रम चालायचे त्यांचे, किंवा मग पोलीस स्टेशनला ते हे घ्यायचे आमचे स्त्री मेळावा वगैरे, महिला मेळावा वगैरे मीरा बोरुडकर मॅडमनी घेतला होता. मग ते संस्कार वर्ग ते लायन्स क्लबवाले घेत होते. मला ती कन्सेप्ट फार आवडली. मग मीही संस्कार वर्गामध्ये भाग घ्यायला लागले. मग ते पुस्तक ग्रंथालय होतं तिथं पोलीस कॉलनीमध्ये, मग मी प्रत्येक पुस्तक पालथं घातलं. कोण तिथं जात होतं की नाही वाचायला, पण मी मात्र सगळी पुस्तकं पालथी घातली. मग त्यातमध्ये अद्वैत भाव म्हणजे काय शिकले, त्या तिथल्या म्हणजे प्रत्येक ठिकाणहून तुम्हाला काहीतरी शिकवलं जात असतं. आणि ते कदाचित घडवणं, ते व्यक्तिमत्व घडवण्यामागं की तुम्ही तुमच्याकडूनच, म्हणजे बघा तुमचं व्यक्तिमत्व घडवलं स्वतःच्या अनुभवाने आणि तुमच्याकडूनच अजून ते पुढच्या पिढीला दिलं जातं. तसं आपली ही पिढी जी आहे ही शेवटची पिढी आहे असं का म्हणते? आपली पिढी, मी त्या दिवशी पण व्हिडिओमध्ये म्हणाले की आपली ही आत्ताची पिढी ही शेवटची पिढी आहे की आपण लँडलाईन फोनसुद्धा आपण 7वी 8वीत आल्यानंतर पाहिलेत. मग 7वी 8वी तेव्हा तर लँडलाईन फोन घ्यायला मिळणं, ते गोल गोल फिरवायचं चक्र क्रुंग क्रुंग, तर ते त्या फोनपासून त्या अँड्रॉईडपर्यंत, म्हणजे हा चेंज पाहिलेली आपली पिढी आहे. आणि हे आपल्याला एक मिरॅकल कसा असतो तसं आपल्याला ते फार हवं हवंसं वाटतं. अरे आधी असलं काय नव्हतं बटनाचा फोन, आता फोन उघडला फक्त डेटा असला ऑन केलं की पाहिजे ते मिळते, काहीही मिळते, मनातल्या न बोललेल्या गोष्टी पण मिळत आहेत. अरे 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 अरे, आपल्याला ते लक्षात येत नाही की आपल्याला आपल्याच पिढीला हे का, आपल्याच पिढीला हे का सांगतंय. देव कुणाला तरी उभं करतो, स्वतः नाही येत. ते आपल्याच पिढीला हे का? तर आपल्या पिढीला भान आहे, भान राहावं, आपल्या पिढीला भान राहावं की जुनं जुनं किती ग्रेट होतं, मग जुनं आणि नवं याची सांगड घालून यथायोग्य वापर नव्याचा केला जावा. हे संस्कार आपल्या येणाऱ्या आपल्या नवीन पिढीला दिले जावेत, बरोबर? आता याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे, मी माझ्या मुलाला सांगते असं कर तसं कर. मी लग्नाच्या आधी संस्कार वर्ग घेतले, तिथे 20-22 मुलं काय असतील त्यांना विचारांना शिकवलं असेल तेव्हा तर तो पिक्चर पण नव्हता सलमान खानचा. तेव्हा म्हटलं होतं मी माझ्या संस्कार वर्गाची फी एवढीच, तुमचा एक तास मला वेळ द्यायचा आणि आयुष्यात एक तरी व्यक्ती चांगला घडवायचा, एवढे मी माझ्या बाळांना त्या मागितलेली फी. आता त्या बाळांना बाळं झाली आहेत, आता ते म्हणजे मीच कॉलेजला होते ना ग्रॅज्युएशन कंप्लीटनंतर, ती मला ती संस्कार वर्गाची गोडी लागलेली. मग ते लग्नाच्या आधी मी तिथं गावाला राहिल्यानंतर संस्कार वर्ग घेतले, मग ते बरंच काय काय. मग त्यानंतर मग पुण्यात काका आमचे पुण्यात होते, मग काकाकडे राहिले तेव्हा आम्ही अरेतुरेच करतो काकाला, म्हणजे खूप क्लोज येतो. मग काकांकडे होते तेव्हा मग त्याच्या ते तिथं पण घेतले संस्कार वर्ग, महिनाभर घेतले असतील. त्यानंतर मग योग नाही आला तो इथं मी आत्ता बालाजीनगरला होते राहायला, तिथं घेतले थोडे दिवस. जेव्हा जमेल तेव्हा मी ते घेत असते, तिथं क्लासेस वगैरे घेते. तर हे आत्ता ते परत चालू करायचं आहे मला. मग ते जेव्हा वाचनालयात मी जात होते तेव्हा अद्वैत भाव शिकले. बघा आता किती विषयांना हात जातो. आधी म्हणजे इथं बसायला बसेपर्यंत असं वाटत होतं काय विषय आहे कोणास ठाऊक, पण भरभरून भरभरून येतं ना, किती बोलू किती नको, आणि कुठला विषय कुठे उडी मारतोय बघा. अद्वैत भाव मी जिथं शिकले तो अद्वैत भाव असा होता की समोरच्या व्यक्तीच्या जागेवर जाऊन त्या व्यक्तीला कसं वाटतं ही जाणीव घ्यायची. म्हणजे मी एखाद्याला एखादं वाक्य बोलले वाईट, तर समजा मला असं कोण बोललं तर त्याला कसं वाटेल, मला कसं वाटेल, मला कोणी एक कानाखाली मी जर कोणाच्यात दिली तर त्या समोरच्याच्या इगोला, मनाला किती वाईट वाटेल. ह्याला म्हणतात अद्वैत भाव. म्हणजे समोरच्याच्या जागी आपण असणं असं जाणवणं. तो अद्वैत भावाची व्याख्या साने गुरुजींचं होतं, ते इतकं आवडलं मला. अजून एक वाक्य बघा, तेही छान आहे. ते लेखकाचं नाव नाही माहीत, but values can not be taught but they have to be caught. आता हेही वाक्य त्या पुस्तकामधलंच, तिथं मी जी पुस्तकं वाचले त्याच्यामधलं, की संस्कार संस्कार आई स्पेशल म्हणत नाही, चला आता तुझा संस्काराचा तास आहे, चल मी तुझ्यावर संस्कार करते.
मुलं ॲब्झॉर्ब करतात. आता बघा, परत इकडच्या मुद्द्याकडे आले की मी आपली जी पिढीचं चाललं आहे आपल्या, की मी माझ्या मुलाला सांगितलं, संस्कार वर्गातल्या जरी मुलांना सांगितलं तर त्यांच्यात संस्कार वर्गातल्या मुलामध्ये बदल झाला बरं का. <laughs> माझ्या मुलामध्ये बदल होण्यासाठी आपलं मूल आपलं ऐकतं का? नाही. मग आपल्या पिढीला हा मोठा चॅलेंज आहे की बोलण्यापेक्षा आचरणातून जर आपल्या पिढीला दिसलं तर तेच ती पिढी करणार आहे. जर मी शहाणपणाच्या चार गोष्टी सांगते आणि माझं मूल बिघडते, याचा अर्थ असा कुठंतरी आहे की माझं काहीतरी चुकतं किंवा माझ्या नवऱ्याचं काहीतरी चुकतंय, बरोबर ना? किंवा समजा आम्ही दोघंही चांगले आहोत तर आमच्या मुलगा ज्या विचारांच्या पगड्यात आत्ता तो त्याला कुठलं व्यक्तिमत्व जे जास्त प्रभावी वाटतं, आदर्श वाटतं किंवा सक्सेस वाटतं, त्यांच्या पगड्याखाली असेल. म्हणजे प्रगल्भ म्हणजे पगडा म्हणजे विचारांचा पगडा असतो. पगडा म्हणजे ते पगडा पगडी आठवेल तुम्हाला. पगडा म्हणजे एक विचारांचा प्रभाव राहतो की आपल्याला आवडतात बघून, आम्ही त्या माणसाला मानतो असं. तर अनुभवाने गोष्टी कळत जातात, पण आपलं जर आचरण व्यवस्थित असेल म्हणून आपणच प्रसारमाध्यमं सोशल मीडियावर वापरताना काय वापरता, तू माझी मैत्रीण होशील का? मी ह्या मुद्द्यावर सारखी सारखी का घसरते माहिती आहे का? आपली पिढी मैत्रिणीच्या फील्डची आहे का हो? खरं खरं सांगा, खरं खरं. आता ज्यांची लग्न झालेली नाही आहेत ना ते लोक 90% फक्त ते लोकच जास्त येतात. ॲटलिस्ट फेसबुकला तरी मिळेल कुठनं तरी एक लग्न होईल. बघ आता लग्न होईना, मी एक जण म्हणतोय तर मी काय करू, मला कधी मुलगी मिळेल का? तर मला कसं कळणार, मी अंतर्ज्ञानी आहे का? कसं सांगणार मी मुलगी मिळेल का? तर मुली मुलींशी लग्न करतायत म्हणजे मग काय, मुलं मुलांशी लग्न करतायत. अरे हो, कली माजलाच आहे तेवढा, सांगितलेलंच आहे ते की अजून घाणेरड्या गोष्टी बघायला मिळणार आहेत, अजून अजून घाणेरड्या गोष्टी मिळणार आहेत. म्हणून आत्ता स्वतःमध्ये बदल करा. आत्ता आपली पिढी ज्यांना खरोखर नवरे आणि खरोखर बायकाच मिळाल्यात, ॲटलिस्ट आपण तरी, याचा अर्थ काहीतरी आपल्या आईवडिलांचं पुण्य आहे. आपली पिढी छान नशिबाने व्यवस्थित आहे. आपापल्या जोडीदाराबरोबर एकनिष्ठ राहावा.
तेच चिरंतन सत्य आहे. आणि येणारी आपली जी पिढी आहे, मुलं पिल्लं, आपली पिलावळे, यांना जर तुम्हाला वाटत असेल की काहीतरी भविष्यात चांगलं घडावं, अहो जन्म एकदाच आहे, तुम्हाला त्रास एकट्याला झाला म्हणून काही बिघडत नाही आहे, तुमचं कोण रोज खून करत नाही, मरणप्राय यातना, वैचारिक मानसिक सगळं झालं, खूप त्रास झाला, जा निघून, घराच्या बाहेर निघून जा, शांत कुठेतरी जाऊन बस, डोकं शांत कर, मंदिरात जा, रड रड रड, दुःख होईल कोण. आणि चांगल्या माणसांनाच हे फार त्रास आहे, अतिशय त्रास आहे. बाहेर जा, रड, मन मोकळं कर. अरे मला तर इतकं सुंदर घडवलंय की म्हणजे सहनशक्ती पलीकडे, की व्हायचं काय की म्हणजे आपल्याला समजतं, आपण समजून घेण्याची क्षमता आपल्यात असते, त्यामुळं त्रास जास्त होतो. आणि समोरचं साधं असतं, त्याला तेवढी म्हणजे त्याची ती कुवतच तेवढी असते वैचारिक. मग ते आपण जास्त वैचारिक प्रगल्भ असतो किंवा आपण जास्त हुशार असतो, हा आपला दोष आहे <laughs> कदाचित, त्यामुळं ते सहन करावं लागतं. आणि जी तिथे एक शाहूपुरीमध्ये ना, तिथे शेजारी एक काकी होत्या, काकींचं आडनाव काय बहुतेक जाधव असेल, तर त्या नेहमी म्हणायच्या, म्हणजे मला किंवा आमच्या म्हणजे आमच्या नवऱ्याच्या बायकांचा असं जे सगळे त्यांची बॅच आहे ना, म्हणायच्या ही सगळी बॅच आहे ना, ह्यांच्या बायका चांगल्या आहेत आणि ही पोरं मात्र बेजबाबदार आहेत असं. पण खरंच निदर्शनास आलं की जी आमची बॅच आहे, म्हणजे आमची बॅच म्हणजे मी हे मॉडेल 1982चं आहे, मला वय सांगायला लाज वाटत नाही, बायका काला वय लपवतात ते मला अजून मला काय कळलेलं नाही आहे. मी 1982ची आहे, ठीक आहे. तर म्हणजे हे जे 75 ते 85, 75 ते 85पर्यंतचं जे आहेत जेंट्स, तर त्यांचा एक अभ्यास करा. जबाबदारी घेताना जरा कन्फ्युज्ड दिसते हे म्हणजे मुलं, आणि लेडीज बऱ्यापैकी, म्हणजे माझा अभ्यास आहे कदाचित असं नसेलही, मी मूर्ख असेल कदाचित, असावी. आणि मग मुली जबाबदार आहेत, मग झाशीच्या राण्याहून ए चल माझं मी करते, चल चल माझे डिसिजन मी घेणार, इथपर्यंत होते. आणि मग त्यांच्यात आत्मविश्वास ओतायला कमी पडले का?
कारण आपल्या वेळी हुंडाबळी जास्त जात होते. मला असं वाटतं की हुंडाबळी जास्त जात होते, मुलींच्यावर खूपसे अन्याय होत होते आणि तेव्हा मग आपल्याला असं घडवलं, आपल्याला इतकं स्ट्रॉंग घडवलं, त्यामुळं आपली पिढी ही अशी निघाली. म्हणजे त्या पिढी तेव्हा ते सिच्युएशन तशी झाली होती की खरंच किती म्हणजे आम्हाला शाळेत भाषण असायचे, मग माझा आमचा नंबर वगैरे यायचा की हुंडाबळी एक प्रथा, त्या हुंडाबळीच्या राक्षसाला बंद पेटीमध्ये घालून समुद्रात सोडून यावं. मग ती म्हणजे असं संस्कार घडवले गेले, त्या काळाची ती गरज होती. मग जसजसं त्या त्या समाजात त्या त्या काळात जसजसे अडचणी येत गेल्या तसतसं ते घडवलं जाते. तसं आत्ताच्या काळात गरज काय आहे, मुलांची लग्न होत नाही आहेत. दुसरी गोष्ट, हे जो म्हणजे एक विचित्र प्रकार जो चालला आहे त्याला आळा घालणं आलं. मी तर सांगते आत्ता तुम्ही काय करा, मुलं मुली बाहेर त्यांना जबाबदाऱ्या घ्यायच्या नाहीत. मला लग्न करायचं नाही ह्याचं का कारण करायचं नाही, तुझं काय अफेअर आहे का, याचे उत्तर त्यांच्याकडं नाही आहे. त्यांच्याकडं ते उत्तर नाही आहे. त्यांना अफेअर करूनसुद्धा स्वतःचंच बघायचं असतं. मग त्याला दुसऱ्याचं ऐकणं ही मानसिकता मुलांमध्ये नाही आहे. मुलं एक किंवा दोन न्यूक्लिअर फॅमिली आहे. आपली मुलांना जबाबदारी नको आहे, आपल्या मुलांना जबाबदारी नको आहे, कारण त्यांना आपले संसार दिसत आहेत. तर आपण परफेक्ट आहोत का, आपण सक्सेसफुल आहोत का, नाही आहोत का? समजा माझं माझ्या नवऱ्याचं अजिबात पटत नाही, खरंच पटत नाही बरं का, समजा नाही, खरंच पटत नाही आमचं. पण कुठंतरी टोकाला जाऊन आम्ही तुटतही नाही. <laughs> मेड फॉर इच अदर म्हणा, ट्विन फ्लेम जर्नी म्हणा, I don't know, किंवा आमचं पाठीमागचं काही असेल कर्माचा भाग असेल आमचा एकमेकाचा तो म्हणा, पण आम्ही तुटत नाही. म्हणजे 36 पैकी 36 चालू नावावर, तुमच्या नावावरच नावावर कुंडलीमध्ये जुळलं की लग्न करू नका. अति छान होतं, अति छान, पण सगळं अतिच असतं. प्रेम अति, भांडण अति, आमच्या दोघांचा रास एक, नावाचा सगळे, म्हणजे एका नाण्याच्या पूर्णपणे दोन बाजू, एक मत फक्त कुणाला काही देताना होतं. मग माझ्या घरातल्यांचा असू दे, त्यांच्या घरातल्यांचा असू दे, द्यायचं म्हटलं की शेजारी असू दे, पाजारी असू दे, द्यायचं म्हटलं की आम्ही दोघं एक नंबर. मग विचारतही नाही, म्हणजे भरभरून. त्यांना कोण वाईट म्हणत नाही माझ्या घरी आणि मला कोण वाईट म्हणत नाही माझ्या घरी, पण तरीही आम्ही दोघं सक्सेसफुल नाही म्हणता येणार, मला तर नाही म्हणता येणार. ते सक्सेसफुल म्हणजे काय ती व्याख्या सापडली पाहिजे. <laughs> स्वतःचं कौतुक नाही करत आहे. संसार असाच असतो. मग ते एक जण मला म्हणाले, आता तुमचं भांडण मिटलं का? अहो म्हटलं, ते मिटेल का? जोपर्यंत जिवंत आहोत भांडणारच नाही आम्ही. आणि असंच होत राहतं. नो वन is complete, कुठलीच फॅमिली कंप्लीट नसते. आपली पिढी वेडी पिढी आहे. आणि कसं होतं खरोखर, ॲटलिस्ट लग्नामध्ये मुली आणि मुलांमध्ये गॅप तरी ठेवा, 4 वर्षाचा तरी गॅप कमीत कमी ठेवा. आमचा गॅप नाही, फक्त 3 महिने 15 दिवसाचं अंतर आहे आमच्या दोघांमध्ये. कसं होतं, मुली जातीच समंजस असतात, हो की नाही? म्हणजे मी समंजसवार. गंमत अशी की मुली खरोखरच लवकर मॅच्युअर होतात. एक असतात मुली. सो एका वयाचा मुलगा आणि मुलगी घेतली ना, तर ती जे बोलते ना ते 2 ते 3 वर्षानंतर त्या मुलाला पटतं. हा बरेच वर्षाचा अनुभव आहे आणि प्रत्यक्ष बघते पण. तुम्ही वर्गात पण बघा, एखाद्या क्लासमध्ये किंवा तुमच्या आसपास पाहुण्या नातेवाईकांच्यामध्ये पण बघा, एका एजची मुलगा आणि मुलगीचा अभ्यास करा, बघा, नक्की करा. तर मुली लवकर मॅच्युअर होतात, वैचारिक, भावनिक मॅच्युअर होतात. इतकी मॅच्युअर मुलं पटकन होत नाहीत की त्या मुलीच्या प्रमाणे. आता एखादा रेअर केस असू शकेल हा, की ते मुलाला म्हणजे समजा घरात कशा अडचणी चालल्या तर तो मुलगाही मॅच्युअर होऊ शकतो, नाही असं नाही. तर आपल्या पिढीच्या हातामध्ये आहे की येणाऱ्या पिढीला जुनं नवं याची सांगड घालून योग्यायोग्यतेची समज देणं ही आपली जबाबदारी आहे. आणि आपली जबाबदारी अशीही आहे की आपण आचरणातून ते दाखवून दिलं पाहिजे. मी माझ्या नवऱ्याशी प्रामाणिक राहायचं आणि तिकडं मेसेजमध्ये जाऊन भरपूर जणांशी बोलायचं, वाटेल ते बोलायचं, एन्जॉय करायचं. आपण तर काय फोनमधनं बाहेर येतोय का आणखी असा विचार करायचा. बोला, तुम्हाला आनंद वाटतोय तर बोला, प्रत्येकाचं ज्याचं त्याचं वैयक्तिक मत आहे. पण जिथं काही लपवून करावं लागतं तिथे थांबा. आपली पिढी अतिशय समंजस पिढी आहे, हे तितकंच खरं आहे. आणि मॅच्युअर आपण आपल्या ज्या पिढीनं शिकलं आहे ना ते कोणच इतकी प्रगल्भ, आपली फार स्मार्ट पिढी आहे. सो आपल्या पिढीनं ह्या नवीन पिढीला, यांना डोक्यात काय ठेवायचं माहीत नाही, यांना लक्षात काय ठेवायचं माहीत नाही. Each and everything depends upon internet, mobile, AI आता आलं आहे. I have some features, I have some features there. अरे काय तुमचं I have some feature? लक्षात ठेवा, हे आपल्याला जेवढं ज्ञान आहे ना तेवढं आपल्या मुलांना आहे का? चॅलेंज करून मी सांगते तुम्हाला, आहे का सांगा मला.
हां, हे मग असं आम्ही वाद घालतो, म्हणजे वैचारिक भांडणं असतात आमची आणि मुलाचे. त्यातून सांग मला ह्या गोष्टीचं नॉलेज आहे का, तुला त्या गोष्टीचं नॉलेज आहे का? पण एक जगण्याचं नॉलेज आहे रे बाबू. तर ते जगण्याचं नॉलेज जे आपल्याला आहे, लक्षात ठेवण्याचं नॉलेज जे आपल्याला आहे, आपली माणसं आपण भावनेने, मनाने. आता हा 34 वर्षाचा दाद्या जो गेला ना आता, त्याचं बिचाऱ्याचं सारखं नाव निघतं, अतुल सुभाष. हुशार होता की, म्हणजे आता हे आपल्यानंतरची पिढी म्हणायला पाहिजे ना आता थोडीफार तरी. तर म्हणजे बुद्धीला आपल्यापेक्षा हुशार आहेत फार, भावनेमध्ये कमी पडत आहेत आणि आपण निबरगट्ट झालेलो आहोत. सहन करणे, सहनशक्तीसुद्धा शिकवण्याचा भाग असावा का? मुलांना समजून घेणे, सहनशक्ती असणं, ह्या गोष्टींचा पण संस्कार होणं गरजेचं आहे. फक्त सुख आयुष्यात नसतं, सगळे अनुभव असतात, ह्याची जाणीव करून देणं हे आपलं काम आहे. आता हा व्हिडिओ इथंच थांबवते. एक तर तुम्ही सगळे व्हिडिओ बघत नाही आणि मग मला शॉर्ट करायचे. आता तर 60 सेकंदावरून मला 30 सेकंद, 25 सेकंद एवढं केलं की शॉर्ट्स एकदम व्हायरल होत आहेत किंवा रील्स एकदम छान होत आहेत आणि मोठे शॉर्ट्स केले की कोण बघत नाही. सो थांबते मी, ठीक आहे. आणि गमतीनं म्हणते, आज एवढे मी फ्रेश आणि एवढी चेष्टा मस्करी काय केली, कारण काल रात्री जे झालं माझ्यासोबत, रात्री 12 वाजून 5 मिनिटांनी ते मी ते सगळं मलाही विशेष वाटते मी असं काय केलं. आता त्यातला एक नंबर घेऊन मीही बघणार आहे की माझ्या मनातली इच्छा पूर्ण काय होती. मी विसरले मी काय केले ते. तो व्हिडिओ मला परत बघायचा आहे. आता 11 वाजताही मी एक नंबर घेऊन मगच बसणार आहे. 11 वाजता लाईव्ह या, मी डिस्क्रिप्शन देते, ह्या जी शॉर्ट्स तयार करेन किंवा जो व्हिडिओ करेन त्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तर ती लिंक तुम्ही क्लिअर करा, म्हणजे कॉपी करा. लिंकवर क्लिक केलं की स्टार दिसेल, तर स्टार हे करा, क्लिक करा. म्हणजे मग तुम्ही आत्ता 11 वाजता याल. किती वाजले? 11 वाजले. Bye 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 bye.